नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाची गुड न्यूज देण्यात आलेली आहे आणि ती गुड न्यूज म्हणजे राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये व दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच दहा हजार रुपये ही मदत देण्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, काल राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून मांडण्यात आलं आणि या सर्व अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये, दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दहा हजार रुपये सोयाबीन व कापूस उत्पादकांना अनुदान भेटणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. त्याच्यामुळे साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि लवकरच हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. तर मित्रांनो, याची यादी यादी आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पैसे क कधी भेटणार हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान भेटणार, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फायदा, कधी येणार खात्यात, याद्या कधी येणार हे सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आता या याच्यासाठी कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, कोणत्या जिल्ह्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार हे सर्वप्रथम बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये प्रामुख्याने अहिल्यानगर जिल्हा आहे, नाशिक आहे, चंद्रपूर आहे, पालघर आहे, ठाणे आहे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, बुलढाणा, अमरावती, गोंदिया, याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, अकोला, यवतमाळ, भंडारा, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम, वर्धा आणि नागपूर या राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून एक मोठी गोड बातमी देण्यात आलेली आहे आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अर्थ अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मंजूर करण्यात आलेलं आहे. कारण की मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन कमी दरामध्ये विकलेलं होतं, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला कापूस कमी दरामध्ये विकलेला होता, या सर्व भावांतर योजनेमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि आता या भावांतर योजना ही चालू करून राज्यातील या शेतकऱ्यांना अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मोठी तरतूद केलेली आहे. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका पाहता आणि येणाऱ्या निवडणुकीची आचारसंहिता पाहता या आचारसंहितेपूर्वी विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी राज्यातील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये प्रति हेक्टरी पाच हजार रुपये व दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दहा हजार रुपये सोयाबीन व कापसाचं अनुदान या राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, लवकरच आता सर्व याद्या प्रकाशित होतील आणि याद्या प्रकाशित झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे डी बी टी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि येणाऱ्या आगामी निवडणुका पाहता हे मोठा निर्णय राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने घेण्यात घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने जाहीर केलेल्या अनुदानासंदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.